नमस्कार मित्रांनो, 7 सप्टेंबर 2025 रोजी होणाऱ्या चंद्रग्रहणाबद्दल आज आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. हे ग्रहण भारतात स्पष्टपणे दिसणार असल्यामुळे त्याचा परिणाम आपल्या जीवनावर, आपल्या परंपरेवर आणि श्रद्धांवर होणार आहे. तर चला जाणून घेऊया या ग्रहणाचा वेळ, सूतककाळ आणि या काळात कोणती कामे करावीत आणि कोणती टाळावीत. ग्रहणाची वेळ. हे चंद्रग्रहण 7 सप्टेंबर रोजी रात्री 9:58 वाजता सुरू होईल. ते पहाटे 1:26 वाजता संपेल. म्हणजे जवळपास 3.5 तास हे ग्रहण राहणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहणाचा परिणाम त्या प्रदेशावर होतो जिथे ते दिसते, त्यामुळे भारतात याचे परिणाम जाणवतील. सूतककाळ. ग्रहण सुरू होण्यापूर्वी 9 तास अगोदर सूतककाळ सुरू होतो. म्हणजेच दुपारी 12:57 पासून सूतक लागू होईल. हा काळ अत्यंत संवेदनशील आणि अशुभ मानला जातो. म्हणूनच या काळात अनेक गोष्टी करण्यास मनाई केलेली आहे. सूतककाळात टाळाव्याच्या गोष्टी. 1. मंदिर आणि पूजा अर्चना. मंदिराचे दरवाजे बंद केले जातात. घरातील देव्हारा असल्यास त्यावर स्वच्छ कपडा झाकावा. देवतांना स्पर्श करू नये, पण शांतपणे नामजप करता येतो. 2. अन्न शिजवणे व खाणे. या काळात अन्न शिजवणे, खाणे टाळावे. ग्रहण संपल्यानंतर स्नान करून मगच अन्नग्रहण करावे. आधी तयार केलेल्या अन्नात तुळशीची पानं टाकल्यास ते शुद्ध राहते असे मानले जाते. 3. गर्भवती महिलांनी घ्यावयाची काळजी. गर्भवती महिलांनी ग्रहणाच्या काळात घराबाहेर जाऊ नये. धारदार वस्तू, शिवणकाम किंवा भाज्या चिरणे टाळावे. एका जागी बसून शांतपणे नामस्मरण करणे हे उत्तम मानले जाते. 4. इतर मनाई केलेली कामे. तुळशीला स्पर्श करू नये. धारदार वस्तूंचा वापर टाळावा. या काळात कोणतेही नवीन काम सुरू करणे, प्रवास करणे अशुभ मानले जाते. ग्रहणानंतर काय करावे? ग्रहण संपल्यानंतर स्नान करून शुद्धी घ्यावी. देवपूजा करून घरात शांती ठेवावी. त्यानंतरच अन्नग्रहण करणे योग्य आहे. काही लोक दानधर्म करणेही शुभ मानतात. मित्रांनो, चंद्रग्रहण हा एक नैसर्गिक खगोलीय प्रकार असला तरी या दिवशी योग्य काळजी घेणे आणि परंपरेप्रमाणे वागणे हे आपल्या आरोग्यासाठी आणि मन शांतीसाठी फायदेशीर ठरते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका.